Pune महानगरपालिकेमध्ये 2021 साली समाविष्ट झालेल्या 23 गावांमधील कर्मचाऱ्यांवर वेतन आणि आस्थापना हुद्दा संदर्भात मोठ्या प्रमाणात अन्याय झाल्याच्या तक्रारी वाढत असताना या प्रकरणाची गंभीर दखल घेत भाजप Pune जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांनी मनपा आयुक्त नवल किशोर राम यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आहे. 23 गावांचा मनपात समावेश झाल्यानंतर या गावातील कर्मचाऱ्यांच्या आस्थापना हुद्दा आणि वेतन संरचनेची पडताळणी करण्यासाठी Pune महानगरपालिकेने विशेष समिती नेमली होती. मात्र या समितीने चुकीच्या माहितीच्या आधारावर आणि सूडबुद्धीने अहवाल तयार केल्याचा गंभीर आरोप कर्मचाऱ्यांनी केलाय. या अहवालामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे हुद्दे कमी करण्यात आले, वेतनात मोठी कपात करण्यात आली. पगार कमी झाल्यामुळे कर्जाचे हप्ते थकण्याची वेळ कर्मचाऱ्यांवर आली. कुटुंबांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय. कर्मचाऱ्यांपैकी अनेकांनी मुलीच्या लग्नासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, रुग्णालयासाठी किंवा नवीन घरासाठी घेतलेल्या कर्जामुळे ते आर्थिक अडचणीत सापडले आहेत. सातत्याने तक्रारी होत असल्याच्या पार्श्वभूमीवर राहुल शेवाळे यांनी आज मनपा आयुक्तांची भेट घेऊन वेतन कपात तात्काळ थांबवावी, आस्थापनामध्ये हुद्दा कोणताही अन्यायकारक बदल रद्द करावा, समितीचा अन्यायकारक अहवाल पुनरावलोकनासाठी मागे घ्यावा, कामगारांच्या सध्याच्या पदांनुसार आणि सेवेनुसार योग्य वेतन द्यावं अशी ठाम मागणी केली आहे. भेटीदरम्यान आयुक्त नवल किशोर राम यांनी या समितीचा अहवाल हा तपासला जाईल, या प्रकरणात कामगारांना योग्य न्याय दिला जाईल, कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही असे ठोस आश्वासन दिले. या बैठकीला मनपा आयुक्त प्रसाद काटकर, समाविष्ट 23 गावांमधील अनेक कर्मचारी उपस्थित होते. कर्मचाऱ्यांनी या चर्चेबाबत समाधान व्यक्त केलं असून पुढील निर्णयाबाबत आशावादी आहेत. मनपाच्या वेतन समितीने केलेल्या बदलामुळे गेल्या काही महिन्यांपासून तणावाखाली असलेल्या कर्मचाऱ्यांना आयुक्तांनी दिलेले आश्वासन हा मोठा दिलासा मानला जातोय. आगामी काही दिवसात पुनर्चौकशी अहवाल येणार असून त्या आधारे कामगारांच्या वेतन आणि पदनिश्चितीबाबत अंतिम निर्णय घेतला जाणार आहे.
आज या ठिकाणी समाविष्ट गावातील जे 23 गावातील कर्मचारी आहेत, जे 2021मध्ये Pune महापालिकेत ती गावं समावेश झाली, त्या गावातील कर्मचाऱ्यांचं समावेशन झाल्यानंतर त्यांच्या वेतनामधल्या ज्या त्रुटी होत्या त्या संदर्भात सदरचे कर्मचारी आणि श्री राहुल शेवाळे यांनी आत्ता माननीय आयुक्त सरांची या संदर्भात गाठ घेतलेली आहे किंवा भेट घेतलेली आहे आणि त्या संदर्भात आयुक्त सरांनी त्यावर सामान्य प्रशासन विभागाला रिव्हेरीफाय करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
समाविष्ट 23 गावांतील अनेक कर्मचाऱ्यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांना न्याय देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी 23 गावातील अनेक कर्मचारी विशेषतः या ठिकाणी माननीय काटकर साहेब आहेत, त्यांच्या समवेत आम्ही आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये या 23 गावातील कर्मचाऱ्यांच्यावर कसा अन्याय झालेला आहे हे आम्ही त्या ठिकाणी माननीय आयुक्तांना आमचं म्हणणं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी मुलींच्या शिक्षणासाठी, हॉस्पिटलसाठी किंवा घर बांधण्यासाठी लाखो रुपयाची कर्ज काढलेली आहेत आणि या 23 गावातील कर्मचाऱ्यांच्या आस्थापना बदलण्याचं काम या समितीने केलेलं आहे, त्यांचे पगार कमी करण्याचं काम या समितीने केलेलं आहे, त्यांच्यावर एक प्रकारचा अन्याय या समितीच्या माध्यमातून झालेला आहे आणि या समितीच्या वर जो काही आरोप या ठिकाणी होतोय तो योग्य आहे असं आमचं त्या ठिकाणी मत आहे. आम्ही आयुक्तांना या ठिकाणी विनंती केलेली आहे की या सर्व कर्मचाऱ्यांना आपण न्याय मिळवून द्यावा, पुन्हा एकदा त्याच्यामध्ये आपण लक्ष घालावं आणि या समितीने जो अहवाल दिलेला आहे तो अहवाल पुन्हा त्या ठिकाणी तयार करण्याचे आदेश या ठिकाणी माननीय आयुक्तांनी दिलेले आहेत.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.